तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी Dharashiv जिल्ह्यात येत शेत नुकसानीचा पाहणी दौरा केला आणि यावेळी शेतकऱ्यांनी कर्जमाफीबाबत विचारणा केली. मात्र हा प्रश्न ऐकला आणि अजित पवार शेतकऱ्यांवरच भडकले.
आतापर्यंत कुणी बघितलं होतं का इथल्या पुलावर 1 लाख क्युसेक पेक्षा जास्त पाणी होतं.
सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही असं अजित पवारांनी थेट शेतकऱ्यांनाच सांगितलं.
कधी स्वप्नात कल्पना वाटलं नाही की एवढं पाणी येईल धरणात.
बघूया.
ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळावी करमळ्याला, म्हणजे जे काम करत ना त्याचीच मारा. मग काय बघा ना, आता एवढं जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं
दरम्यान अजित पवारांवर Sanjay Raut आणि जयंत पाटलांनी निशाणा साधलाय.
राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं. आता संधी आहे PM केअरने महाराष्ट्राला 20,000 कोटी रुपये देण्याची आणि ह्याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत. त्यामुळं PM केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण PM care हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या PM केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची.
तुमच्या डोक्यात सडकं राजकारण आहे म्हणून तुम्हाला हे सुचतं मिस्टर फडणवीस, बरोबर? कोणी म्हणतं पैशाचं सोंग आणता येणार नाही, कोणी म्हणतो आम्ही 6 वाजता इथे गोट्या खेळायला आलो का? तुम्ही गोट्या खेळण्याच्याच लायकीच्या सगळे हे सरकार. तुम्ही लोकांना मदत करण्यासाठी तुमचा जन्म झालेला नाही. तुम्ही भ्रष्ट शासन करते आहात आणि तुम्ही तुमची कातडी वाचवायला गेलेला आहात. तुम्हाला शेतकरी वाचवण्याचं काही पडलेलं नाही.